मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि शाळेचे कर्मचारी, सगळ्यांना खूप धन्यवाद मला इथे तुमच्याबरोबर बोलण्याची संधी दिली. आज ह्या शाळेचे संस्थापक प्राध्यापक राम उगळे यांची जयंती आहे आणि ह्या जयंतीनिमित्त आपण सगळे इथे एकत्र आलेलो आहोत. आणि जसं सरांनी सांगितलं, ही शाळा ब्याण्णव साली सुरू केली, आता तेहतीस वर्षे झाली. आणि जेव्हा जेव्हा मी या शाळेमध्ये आलेले आहे त्यावेळी तुमच्याबरोबर बोलताना, मुलांच्या बरोबर बोलताना मला अत्यंत अभिमान, आनंद आणि एक समाधान वाटतं. कारण तुम्ही जी सगळी मुलं आहात ते आपल्या देशाचं भवितव्य आहात. त्यामुळे तुमच्यासाठी ह्या शाळेतर्फे माझ्या वडिलांनी आम्हाला आयुष्यात काहीतरी करण्याची संधी दिली. त्यामुळे या भारताचं भवितव्य घडवण्याची थोडी का खारुताईची मदत ही आमच्याकडनं होते, ह्याचा आम्हाला अत्यंत आनंद वाटतो. जेव्हा मी तुमच्याकडे बघते त्यावेळी तुम्ही म्हणजे आम्हाला ना शाळे बागेतली फुलं आणि झाडं असतात ना तशी वाटतात. माळी कसं झाडा झाडं चांगली व्हावीत, फुलं छान यावीत, झाड चांगलं वाढावं म्हणून आजूबाजूचं तण काढतो, त्याला योग्य वेळी कीटकनाशक फवारतो, कधी कधी काटछाट करतो. त्याचप्रमाणे ह्या शाळेतले सगळे शिक्षक हे तुमचं आयुष्य घडवतायत. कधी प्रेमाने समजवतील, कधी रागाने बोलतील. आता मगाशी म्हटले ना, माझं लक्ष आहे कोण दंगा करताय ते. तर तुम्ही आणि तुमचं आयुष्य घडवण्यासाठी ही शाळा आणि ह्या शाळेतले शिक्षक हे तुम्हाला पैलू पाडण्याचं काम करतात. खरं ह्या निमित्ताने मी विचार करत होते की तुम्हाला काय सांगावं, कारण मला नेहमीच इथं सारखं सारखं यायला जमत नाही, कारण सरांनी सांगितल्याप्रमाणे माझा जो व्यवसाय आहे त्यासाठी मला बऱ्याच ठिकाणी देशात, बाहेर देशात पण फिरायला लागतं. खरं माझं नेहमी मुख्याध्यापकांशी, शिक्षकांशी, पवार सर हे खूप जवळनं ह्या गेल्या पस्तीस म्हणजे शाळा उभी करण्यापासनं त्यांचा ह्यात सहभाग आहे, तर त्यांच्याबरोबर माझं नेहमी कॉन्टॅक्ट असतो आणि मी ह्या शाळेची प्रगती कशी चालली आणि मुलांसाठी आपण चांगल्या गोष्टी करतोय ना ह्याचं लक्ष असतं. खरं मग मी विचार करत होते की तुमच्याशी काय बोलावं.
तर ह्या जयंतीनिमित्त मी तुम्हाला एक छान सल्ला देणार आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की ह्या शाळेनी प्राध्यापक राम उगळे यांनी तुमच्या आयुष्यासाठी काही गोष्टी केल्या आहेत, तर जे मी तुम्हाला आता सांगणार आहे ते तुम्ही तुमच्या आयुष्यात फॉलो करा. हे सांगण्याच्या आधी मी आधी माझा परिचय करून देते. मी प्राध्यापक राम उगळे यांची द्वितीय कन्या. मी कम्प्युटर इंजिनियर झालेली आहे. नंतर त्याच्यानंतर मार्केटिंगमध्ये एम बी ए केलेलं आहे आणि गेले पंचवीस वर्ष मी सॉफ्टवेअर कंपनीमध्ये, वेगवेगळ्या कंपनीमध्ये मी काम करत आहे. आता सध्या झेड एस कन्सल्टिंग म्हणून जी चाळीस वर्षाची जुनी खूप मोठी, ज्याची जवळजवळ पन्नास ऑफिसेस अमेरिका, युरोप, इंडिया, जर जपान सगळ्या देशामध्ये आहेत, त्या कंपनीमध्ये मी एका विभागाची विभाग प्रमुख आहे. आणि आम्ही काम काय करतो, जर तुम्ही आजारी पडल्यावर जी औषधं घेता ना, ती औषधं तुमच्यापर्यंत येण्याच्या आधी जेव्हा ती पेशंट्सवर ट्राय केली जातात, त्याच्यासाठी जो डेटा गोळा केला जातो, त्याचे जे कॉम्प्युटर सिस्टीम्स बनवल्या जातात त्याच्यामध्ये मी काम करते. आणि गेले पाच वर्ष मला खूप अभिमान वाटतो की माझ्या आईवडिलांच्या मार्गदर्शनामुळे, माझ्या शिक्षकांनी जे मला मार्गदर्शन केले त्याच्यामुळे गेल्या पाच वर्षामध्ये मी विभाग प्रमुख म्हणून आता यावर्षी आमची दोनशे वीस कोटीची आम्ही विक्री केलेली आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी मला खूप अभिमान वाटतो ह्याचा की मला चांगले शिक्षक, चांगले आई-वडील मिळाले आणि त्यांनी खूप मार्गदर्शन केलं. आणि मला तुम्हाला हे सांगावंसं वाटतं, ही शाळा, ह्या शाळेतले सगळे शिक्षक, काही काही शिक्षक तर जेव्हा ब्याण्णवपासनं शाळा उभी केली तेव्हापासनं या शाळेशी निगडीत आहेत. त्यांचं एकच ध्येय आहे की तुमच्या, तुमचं आयुष्य हे चांगलं घडावं. तर मला तुम्हाला एक सल्ला असा द्यायचा आहे की आता मी तुम्हाला दोन तीन प्रश्न विचारते, मला प्रत्येकाने अगदी मनापासनं त्याचं उत्तर द्यायचं. मग तुम्हाला आईस्क्रीम आवडतं की पालेभाजी खायला आवडते? मोठ्यांदा सांगा. आईस्क्रीम. बरं बरं, सकाळी लवकर उठून शाळेला की मस्त दोन तीन तास छान झोपायचं, काय आवडतं खरं खरं? Very good. आणि संध्याकाळी टीव्ही बघायला की अभ्यास करायला आवडतं, काय विचारते मी? तर एक मुलांना लक्षात ठेवा, जे मला माझं आयुष्य घडवताना खूप उपयोगी पडलंय, की आपल्या आयुष्यामध्ये दोन गोष्टी असतात. एक आपली आवड निवड की आपल्याला काय आवडतं? हां, मला आईस्क्रीम आवडतं, मला तेलकट खायला आवडतं, मला टी व्ही बघायला आवडतं, मला पिक्चरला जायला आवडतं, मला गप्पा मारायला आवडतात, मला झोपायला आवडतं. ह्या झाल्या आपल्या आवडीनिवडी. आणि दुसरी गोष्ट असते की त्या क्षणी योग्य काय आहे. तर ज्यावेळी तुम्ही तुमचं आयुष्य प्रत्येक क्षणी विचार कराल की मी माझ्या आवडीनिवडीकडे लक्ष द्यायचं की जे त्या क्षणी योग्य आहे ते निवडायचं, ह्यातनं तुमचं आयुष्य हे घडत राहील. आणि मला ह्या जयंतीनिमित्त हाच सल्ला तुम्हाला द्यावासा वाटतो की जसं शिक्षक तुमच्यासाठी काम करतात, आई-वडील तुमच्यासाठी कष्ट करतात, तुमचं आयुष्य घडवण्यासाठी तुमचा सगळ्यात मोलाचा भाग असतो. आणि आयुष्य हे असंच घडत नसतं. आयुष्य हे प्रत्येक क्षणी तुम्ही कुठली निवड करता ह्याच्यावर घडत असतं. म्हणजे आता मी तुम्हाला एक उदाहरण देते, आणि ही उदाहरणं का देते मी, कारण नुसतंच मी भाषण दिलं तर तुम्ही बाहेर गेल्यावर विसरून जाल. खरं ही उदाहरणं तुमच्या नेहमी लक्षात राहतील की आता समजा तुम्ही आज संध्याकाळी घरी गेला, एक दोन तास खेळला आणि घरी आल्यानंतर तुमचा समोर टीव्हीचा रिमोट आहे. तुमच्या मनामध्ये काय येणार, अरे मला टीव्हीचा कार्यक्रम आवडतो, अरे मला हे कार्टून बघायचं. ही झाली तुमची आवड निवड. खरं आता परीक्षा चालू आहे, आपल्याला अभ्यास करायला पाहिजे, तर त्यावेळी योग्य काय आहे? अभ्यास करणं. मग ह्यावेळी तुम्ही काय केलं की तुमची आवड निवड, तुमचं मन जे म्हणत होतं अरे एक तास बघू दे ना काय होतंय, आज पण करू अभ्यास नंतर, अरे मला हे करू दे, मला झोपू दे, खरं त्यावेळी दहा सेकंद थांबून स्वतःला पटवणं की नाही, माझं आयुष्य घडवण्यासाठी, मला चांगल्या गोष्टी करण्यासाठी योग्य निर्णय कुठला आहे. आणि ज्यावेळी तुम्ही ठरवाल की नाही मी टीव्ही बघणार नाही, मला अभ्यास करणं गरजेचं आहे, ह्या छोट्या छोट्या निर्णयाने तुमचं आयुष्य समृद्ध होत जाईल, तुम्हाला चांगली लोकं भेटत जातील. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे मा-, मी जेव्हा मागं बघते, मोलाचा वाटा हा माझा माझ्या घरामध्येच माझे पप्पा रा-, प्राध्यापक राम उगळे ह्यांचं आयुष्य आणि माझी आई पुष्पलता उगळे ह्यांचं आयुष्य बघण्यात आमचं गेलं. आणि प्रत्येक वेळी आम्हाला हे लक्षात आलं की त्यांनी नेहमी आपल्या आवडीनिवडी सगळ्या बाजूला ठेवून योग्य काय आहे तो निर्णय घेतला आणि म्हणूनच त्यांच्या हातून या सगळ्या गोष्टी घडत गेल्या. अगदी छोट्या छोट्या गोष्टी, माझे वडील हे पूर्ण समाजकार्यात, राजकारणात होते, खरं कधीही त्यांनी कुठलाही पैसा घेणं किंवा लाच घेणं हे कधी केलं नाही, कारण मी बघितलेलं आहे की त्यांनी योग्य काय आहे त्यावेळी त्याच गोष्टी केल्या आणि ह्यातनंच तुमचं आयुष्य घडत जाईल, त्यातनंच तुम्हा तुमचे पैलू पडत जातील. आणि मला सरांनी सांगितलेलं आहे की तुमची परिस्थिती वगैरे आत्ता कदाचित एवढी चांगली घरची परिस्थिती नसेल, खरं ती परिस्थिती बदलण्याचं सामर्थ्य हे तुमच्याकडे असतं. आणि हे सामर्थ्य केव्हा येतं, ह्या छोट्या छोट्या गोष्टीतनं. जेव्हा तुम्ही प्रत्येक वेळी चांगली गोष्ट करत राहाल त्याच वेळी तुम्हाला हे सामर्थ्य येईल आणि तुम्ही तुमचे आयुष्य घडवू शकाल. आम्ही सर्व शिक्षक, संस्थापक हे तुम्हाला तुमचं आयुष्य घडवण्यासाठी, तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करण्यासाठी, शाळेमध्ये ज्या कोणी काही गोष्टी लागतात त्या करण्यासाठी नेहमी सक्षम आहोत. आज सुद्धा मला एक जाहीर करावेसे वाटते, जे माझ्या लहान भावाने उत्कर्ष रामचंद्र उगळे यांनी आवर्जून सांगितलेलं आहे आणि त्याचंही या शाळेकडं अत्यंत लक्ष असतं. आज त्यांनी एक लाख रुपये देणगी या शाळेसाठी जाहीर केलेली आहे आणि ह्या देणगीतून त्याची इच्छा आहे, कारण तो पण खूप मोठा कम्प्युटर इंजिनियर आहे, त्यांनी एक दोन कंपनीज उभा केलेल्या आहेत. तर कम्प्युटर घेण्याची आणि तुम्हाला जरी तुमच्या विषयांमध्ये कम्प्युटर नसला तरी आत्ता काळाची गरज बघता कम्प्युटर शिकवला जाईल आणि त्यातून कम्प्युटर घेतला जाईल. तर मला तुम्हाला काय सांगायचं आहे, या जयंतीनिमित्त खरी श्रद् खरी काही श्रद्धांजली व्हा-, व्हायची आहे ती तुम्ही ही वाहा की जे मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक वेळी योग्य निर्णय घ्या, आवडी निवडी बाजूला ठेवून योग्य निर्णय घ्या. मग तुम्ही तुमच्या मित्राशी वागत असाल, तुमच्या आईवडिलांशी वागत असाल, तुमच्या भावांशी वागत असाल, ही गोष्ट जर तुम्ही लक्षात ठेवली तर तुम्हाला ह्याचा खरंच खूपच फायदा होईल. आणि एवढं बोलून मी माझे छोटेसे उपदेश शब्द भाषण, अ, संपवते, कारण मला माहिती आहे प्रत्येकाला आज कुठला पेपर आहे तुमच्या सगळ्यांचा, आ, सगळ्यांना परीक्षेचे पण वेध लागलेले आहेत. तर मी पुन्हा सगळ्यांचे मी आभार मानते, शाळेतले प्रमुख शिक्षक आणि, अ, विद्यार्थी ज्यांनी वेळ काढून मला संधी दिली तुमच्याशी बोलण्यासाठी, त्यासाठी खूप खूप आभार.